नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या SMART STUDY KATTA 2.0 या चॅनलवरती. आणि आपण मराठीचे जे लेक्चर पाहत आलेलो आहे त्याच्यामध्ये आपण मराठीचे व्होकॅब आणि मराठीचे ग्रामरवर आयोगाने विचारलेले क्वेश्चन घेत आहोत आणि त्याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन पाहत आहोत. तर आत्ता आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द या टॉपिकवर जे आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत ते इथे पाहणार आहोत. तर चला तर मग पाहूया वन बाय वन क्वेश्चन. तर पहिला क्वेश्चन आहे, सभेत धीटपणे बोलणारा या शब्दसमूहासाठी अचूक शब्द कोणता? आता सभा जेव्हा असते तेव्हा त्याच्यामध्ये धीटपणे एकदम बोलणारा त्याला काय म्हणतात, असा शब्दसमूह, या शब्दसमूहासाठी कोणता शब्द आहे असा हा क्वेश्चन आहे. पहिला ऑप्शन काय आहे सभिष्ट, दुसरा आहे वक्ता, तिसरा आहे सभाधीट आणि चौथा आहे व्याख्याता. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे सभाधीट. आता बघा याच्यातच सभा आणि धीट, धीट म्हणजे धीटपणे बोलणारा आणि सभा दोन्ही शब्द ह्याच्यात आलेले आहेत. तर सी ऑप्शन करेक्ट आहे, म्हणजेच आपलं तिसरं ऑप्शन करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहू, क्रांती या शब्दाचा अचूक शब्दसमूह कोणता? आता क्रांती या शब्दाचा अचूक शब्दसमूह कोणता असं विचारलं क्वेश्चन. पहिलं काय, कोणत्याही क्षेत्रात हळूहळू होणारा इष्ट बदल. आता जेव्हा हळूहळू होणारा इष्ट बदल असतो त्याला काय म्हणतात, उत्क्रांती. आणि आपल्याला काय विचारले, क्रांती. ही काय आहे, उत्क्रांती. आता पुढचं काय, कोणत्याही क्षेत्रात चळवळीने होणारा इष्ट बदल, तर हे देखील नाही. आणि तिसरं काय, कोणत्याही क्षेत्रात एकदम होणारा इष्ट बदल, तर हे आपलं करेक्ट आन्सर काय आहे, क. तरी चौथा ऑप्शन वाचून पाहायचं, कोणत्याही क्षेत्रात औद्योगिकरणाने होणारा इष्ट बदल, तर हे देखील नाही. म्हणजेच क ऑप्शन करेक्ट आहे आणि क ऑप्शन करेक्ट असणारा पर्याय किती आहे, 4 नंबरचा पर्याय. कोणत्याही क्षेत्रात एकदम जेव्हा बदल होतो त्याला क्रांती म्हणतात. आणि उत्क्रांतीची पण इथे व्याख्या दिलेली आहे, तेव्हा कन्फ्यूज न होता आपण चारही ऑप्शन इथं वाचणं गरजेचं आहे. पुढचा क्वेश्चन पाहूया, द्वीपकल्प या शब्दाचा अर्थ काय? तर पहिला ऑप्शन बघा, दोन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश. दुसरा ऑप्शन आहे तिन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश. चौथा आहे दोन नद्यांमधील जागा आणि चौथा आहे तिन्ही बाजूंनी जमीन असलेला प्रदेश. बघा आता इथे द्वीपकल्प म्हणलं की इथे दोन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश असं प्रत्येक जण म्हणजे बरेच जणांना असं वाटणार आणि पहिलंच ऑप्शन इथे टिक करून येणार. तर हे काय आहे, चुकीचं ऑप्शन आहे. तर ह्याचं करेक्ट आन्सर काय, तिन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश. आता बघा आपला भारताचा नकाशा जेव्हा आपण पाहतो तेव्हा हे खालचं जे दख्खनचं पठार आहे किंवा जो खालचा भाग आहे भारताचा, तर ह्याच्या तिन्ही बाजूनी पाणी आहे, तर त्याच्यामुळे हे द्वीपकल्प, आपण ह्या भागाला द्वीपकल्प असं म्हणतो. इकडे बघा, इकडे बंगालचा उपसागर आहे, इथे अरबी समुद्र आहे, एक हिंदी महासागर आहे. अशा प्रकारे तिन्ही बाजूनी कसं आहे याच्या पाणी आहे, म्हणून याला द्वीपकल्प म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, मंग्यारो या शब्दाचा अर्थ ओळखा. मंग्यारो, आता ही मंग्यारो शब्दाचा अर्थ काय आहे? तर पहिलं ऑप्शन बघा, बांबूपासून बनवलेले शिडी, तर दुसरं आहे गवत वाळत घालण्याचे अवजार आणि तिसरं ऑप्शन आहे पाणी शिंपडण्यासाठी वापरले जाणारे अवजार आणि चौथं काय गवत पतेरा गोळा करण्यासाठीचे अवजार. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे गवत पतेरा गोळा करण्यासाठीचं जे अवजार असतं त्याला मंग्यारो असं म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, शब्दसमूहाला योग्य शब्द असलेला पर्याय ओळखायचा आहे. तर जे शब्दसमूह दिलेली आहेत इकडे त्याला योग्य पर्याय ओळखायचा आहे आपल्याला. देवापुढे सतत तेवत राहणारा दिवा, त्याला काय लामन दिवा, तर हे कसं चूक आहे. तर देवापुढे सतत तेवत राहणारा दिव्याला का कोणता दिवा म्हणतात? तर त्याला नंदादीप म्हणतात, नंदादीप. नंतर काय नाटकाच्या प्रारंभीचे स्तवन, तर त्याला नांदी म्हणतात, म्हणजेच हे काय बरोबर आहे. पुढचं काय तमाशाच्या प्रारंभीचे स्तवन, त्याला गवळण म्हणतात का? नाही, तर त्याला काय म्हणतात? गण म्हणतात, गण. आणि चौथं काय शेजाऱ्यांशी चांगल्या प्रकारे वागण्याची रीत, तर त्याला शेजार कर्म म्हणतात का? नाही, तर त्याला काय म्हणतात? शेजार धर्म म्हणतात, शेजार धर्म म्हणतात. इथे कर्म दिले, म्हणजेच आपले करेक्ट कोणता आहे? फक्त ब बरोबर आहे, बाकी तिन्ही पण कसे आहेत? चुकीचे. म्हणजेच ब बरोबर असणारा ऑप्शन किती नंबरला आहे? तर तो आहे 3 नंबरला. इथे 3 इकडे आले आणि 4 इकडे गेले, प्रिंट मिस्टेक झाली, तर हे 3 नंबर करेक्ट आन्सर आहे, ब ऑप्शन. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. सहोदर या शब्दासाठी खालील शब्दसमूह कोणते पर्याय निवडा. तर पहिला ऑप्शन आहे कवीला व वाचकाला आलेला एकसारखा अनुभव, तर हे कसं आहे? चुकीचं आहे. नंतरचं काय दोन पदार्थाचे गुणधर्म एकसारखे असणे, हे देखील काय चुकीचं आहे. आणि एकाच आईच्या पोटी जन्मलेले त्याला काय म्हणतात? सहोदर, म्हणजेच आपलं क ऑप्शन करेक्ट आहे. आणि ड ऑप्शन काय दिले? एकाच साच्यात बनलेले, तर हे देखील कसं आहे? चुकीचं आहे. म्हणजेच आपलं फक्त क ऑप्शन बरोबर आहे आणि क ऑप्शन बरोबर असणारा पर्याय किती आहे? तर तो आहे तिसरा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कधीही जिंकला न जाणारा या हा अर्थ असलेला नेमका शब्द कोणता? कधीही जिंकला न जाणारा म्हणजे कधीही जिंकता येत नाही असा, तर त्याचं करेक्ट आन्सर काय आहे? पहिलं ऑप्शन बघा अमर, दुसरा आहे अपराजित, तिसरा आहे जगज्जेता आणि चौथा आहे अजिंक्य. तर कधीही जिंकता न येणारा तर त्याला काय म्हणतात मग? त्याला म्हणतात अजिंक्य. म्हणजे 4 नंबरचं ऑप्शन आपलं करेक्ट आहे. तर अमर म्हणजे ज्याला मरण नाही असा, अपराजित म्हणजे म्हणजे कधी न हारणारा आणि जगज्जेता म्हणजे जगाला जिंकणारा किंवा विश्वाला जिंकणारा असा, तो आहे जगजेता. पुढचा क्वेश्चन पहा, प्रातःकाळ या शब्दाच्या विरुद्ध अर्थ कोणता? प्रातःकाळ, प्रातःकाळाचा विरुद्ध अर्थ कोणता आहे? तर त्याचं पहा, पहिलं ऑप्शन काय, सूर्यास्ताचा काळ, नंतर सूर्योदयाचा समय, कातर वेळ आणि वेळेनुसार. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे सूर्यास्ताचा काळ. कारण प्रातःकाळ म्हणजे काय, सूर्योदय जेव्हा होतो म्हणजे सकाळ जेव्हा होते त्याला प्रातःकाळ म्हणतात. पण इथं प्रश्न काय विचारला, त्याच्या विरुद्ध अर्थ कोणता आहे? तर सूर्योदयाच्या विरुद्ध अर्थ काय असणार आहे, सूर्यास्ताचा काळ. म्हणजेच अ ऑप्शन आपलं करेक्ट आहे. मग अ ऑप्शन करेक्ट असणारा पर्याय कोणता आहे, 1 नंबरचा पर्याय करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालील शब्दसमूहातील अचूक जोडी ओळखा. अचूक जोडी ओळखायची आपल्याला. तर पहिलं बघा, पहिली जोडी काय, धान्यादी साठवण्याची बंदिस्त जागा, तर त्याला काय म्हणतात, वखार. नंतर काय, हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण, तर त्याला तितिक्षा. आणि दोन नद्यामधील जागा, त्याला दोआब. तर पंधरवाड्याने प्रसिद्ध होणारा पाक्षिक. म्हणजेच हे चारही पण ऑप्शन कसे आहेत, करेक्ट आहे. म्हणजे धान्य साठवण्याच्या बंदिस्त जागेला वखार म्हणतात, म्हणजे हे देखील बरोबर आहे. हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण, तिला तितिक्षा म्हणतात. काहीमध्ये खूप हे प्रभावीपणे असते, म्हणजे खूप हाल अपेष्टा सहन करण्याची क्षमता असते, तर त्यालाच तितिक्षा म्हणतात. आणि दोन नद्या ज्या असतात त्याच्यामधला जो प्रदेश असतो हा, तर त्याला काय म्हणतात, दोआब म्हणतात. तर या प्रदेशाला काय म्हणतात, दोआब म्हणतात. म्हणजे हे देखील कसं आहे, बरोबर आहे. आणि पंधरवाड्याने प्रसिद्ध होणारे पाक्षिक असतं, तर हे देखील कसं आहे, बरोबर आहे. म्हणजेच वरीलपैकी सर्व बरोबर आहेत. 4 नंबरचं उत्तर आपलं करेक्ट आहे, वरीलपैकी सर्व बरोबर. पुढचा क्वेश्चन पहा, कोडा, सॉरी इथे प्रिंट मिस्टेक झाली, इथे मनकवडा असा शब्द आहे. मनकवडा, मनकवडा हा शब्द आहे. हा शब्द कोणत्या शब्दसमूहाबद्दल वापरला जातो? तर मनाने मोठा असलेला, नंतर कोवडी चुंबक वृत्तीचा, तिसरा आहे प्रेमळ माणूस आणि चौथा आहे दुसऱ्याच्या मनातले ओळखणारं. तर आपलं करेक्ट आन्सर आहे 4 नंबर. जो मनकवडा, आपण एखाद्याला म्हणत नाही का तो फार मनकवडा आहे किंवा ती फार मनकवडी आहे, तर मनकवडी म्हणजे काय, दुसऱ्याच्या मनातले ओळखणारा किंवा दुसरं काय विचार करते त्याच्यावर विचार करून दुसऱ्याच्या मनात काय चाललंय हे ओळखणारा असतो तो असतो मनकवडा. नेक्स्ट बघा, धारेकरी हा शब्द पुढीलपैकी कोणत्या शब्दसमूहासाठी उपयोगात येतो? तर धारेकरी हा शब्दसमूह कोणत्या शब्दासाठी येतो उपयोगात? तर पहिला आहे धाऱ्याने जमीन घेणारा, दुसरा आहे तलवार बहादूर मनुष्य, तिसरा आहे धार करून देणारा आणि ड ऑप्शन आहे धारण करणारा. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे धाऱ्याने जमीन घेणारा, ते आहे धारेकरी. म्हणजेच अ ऑप्शन करेक्ट आहे. आणि अ ऑप्शन करेक्ट असणारा पर्याय बघा, हा फक्त अ बरोबर 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, खालील शब्दाचा समूह सांगा. आधी जन्मलेला, तर आधी जन्मलेल्याला काय म्हणतात? तर त्याला अग्रज म्हणतात. म्हणजेच इथं प्रथमेश दिले, इथं अनुज दिले. अनुज पाहिले की आपल्याला अनुजच वाटतं, परंतु अनुज म्हणजे नंतर जन्मलेला आणि अग्रज म्हणजे काय, आधी जन्मलेला. म्हणजेच क ऑप्शन आपलं करेक्ट आहे. क ऑप्शन कुठे आहे? तर 1 नंबरला क ऑप्शन बरोबर आहे. क्वेश्चन कधी विचारलेला आहे? STI जानेवारी 2018ला विचारलेला आहे. आता पुढचा क्वेश्चन पहा, पुढचा क्वेश्चन पण आधी जन्मलेला हाच आहे, परंतु तो कधी विचारलेला आहे तर तो राज्यसेवा मुख्यला विचारलेला आहे 2017. बघा किती क्वेश्चन रिपीट रिपीट होतात आणि ह्याच्यासाठीच मी सांगत असते की तेच तेच क्वेश्चन खूपदा रिपीट होतात किंवा एखाद्या क्वेश्चनचं एखादं सेंटेन्स दुसऱ्या क्वेश्चनचं एखादं सेंटेन्स मिळून क्वेश्चन फ्रेम होतो. म्हणजेच पाठीमागच्या क्वेश्चनचं अनालिसिस किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्हाला याची जाणीव होईल. आता बघा, आधी जन्मलेल्या शब्दसमूहात योग्य तो पर्याय निवडा. अनुज, अग्रज, अपूर्व आणि आदिवासी, फक्त हे दोन पर्याय चेंज केलेत त्यांनी, बाकी सेम प्रश्न टाकलेला आहे आधी जन्मलेला. तर त्याचं उत्तर काय आहे? अग्रज, म्हणजे ब ऑप्शन आपलं करेक्ट आहे. तर 1 नंबरचा ऑप्शन ते आहे. अनुज म्हणजे काय? नंतर जन्मलेला. नेक्स्ट क्वेश्चन पहा, बातमी सांगणारा या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एक शब्द खालीलपैकी कोणत्या वाक्यात आलेला आहे? तर बातमी सांगणारा त्याला काय म्हणतात ते पहा. अजय हा एक चांगला वार्ताहर आहे. दुसरं काय? रमेश सकाळ वृत्तपत्रासाठी बातमीदार म्हणून काम करतो. तिसरा आहे उमेश हा ABP माझा या वृत्तवाहिनीचा उत्तम बातमीदार आहे. आणि चौथा आहे महेश हा नामांकित वृत्तनिवेदक आहे. तर बातमी जो सांगतो त्याला वृत्तनिवेदक म्हणतात, म्हणून आपलं 4 नंबरचं उत्तर करेक्ट आहे, वृत्तनिवेदक इथे आलेला आहे. आणि वार्ताहर इथे एक चांगला वार्ताहर आहे, वार्ताहर म्हणजे वार्ता देणे, तर हे नाही. आणि बातमीदार म्हणून काम करतो म्हणजे तेच दिले म्हणून आपल्याला हे पण चुकीचं आहे. तर करेक्ट ऑप्शन आहे आपलं 4 नंबर. आता नेक्स्ट क्वेश्चन पहा. बघा ही पण क्वेश्चन डबल आलेला आपल्याला. मनकवडा या शब्दासाठी योग्य शब्दसमूह असणारी अचूक वाक्यरचना कोणती? इथे डायरेक्ट मनकवड्याची वाक्यरचना विचारली आणि तिथे मनकवडा हा शब्द दिला होता आणि त्याचं मिनिंग काय असं क्वेश्चन होता. हा डिसेंबर 17मध्ये विचारलेला PSIला. बघा, तो दुसऱ्याच्या मनातले जाणणार आहे, तो स्वतःच्या मनाचे बोलतो, तो दुसऱ्याच्या मनातील इच्छा पूर्ण करतो, तो दुसऱ्याला आपल्या मनातील गोष्ट सांगतो. तर त्याचं करेक्ट आन्सर आहे तो दुसऱ्याच्या मनातले जाणणारा आहे, म्हणजेच आपलं 1 नंबरचं उत्तर कसं आहे, करेक्ट आहे. तर अशा प्रकारे आपण इथे 15 क्वेश्चन घेतलेले आहेत आणि त्याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन पण घेतलेलं आहे. मुलांना तुम्हाला इथे मी 2-3 क्वेश्चन दाखवले जे की कसे रिपीट होतात आणि त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस करून तेच तेच क्वेश्चन कसे रिपीट होतात. म्हणून आपल्याला हे क्वेश्चन घेणं किंवा पाठीमागचे क्वेश्चन पाहणं किंवा आयोगाने जे क्वेश्चन घेतलेले आहेत त्याचा सराव करणं, त्याचा अनालिसिस करून पाहणं हे किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला समजत आहे यावरून. तर अशा प्रकारचे डेलीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you very much.